मी फक्त संसार म्हणतोय हा. सहवास हा बाबासाहेबांचा एकोणतीस वर्ष रमाईला लाभला नाही, फक्त संसार होता. कारण बाबासाहेब परदेशी शिकायला जात होते आणि एकदा गेले की तीन तीन साडेतीन वर्ष परत येत नव्हते. आता तर मोबाईल आहे, आपण व्हॉट्सअप कॉल करू शकतो, बघू शकतो. तो काळ तसा नव्हता, चेहरा सुद्धा बघता येत नव्हता आणि संपूर्ण जबाबदारी ही त्या रमाईवर होती. म्हणजे पुरुष सुद्धा तीच आणि बाई सुद्धा तीच. बाहेरचे कामही तिनं करायची, घरातले कामही तिनं करायची. आपलं तर आता कसं आहे, हम दो हमारे दो, दोनच लेकर आहेत, कोणाचे एकच आहे, तेवढंच सांभाळणं बायांच्या जीवावर येतं. म्हणजे आता मी सगळ्या बायांना टार्गेट करत नाही, जसे पाच बोटं सारखे नसतात तसे सगळेही पुरुष सारखे नसतात आणि सगळेही महिला सारखे नसतात. जसं काही महिला चांगल्या असतात, कुटुंबासाठी धडपड करत असतात आणि पती हा तेवढी कुटुंबाची काळजी घेत नाही, व्यसनी असेल, पत्नीला मारहाण करत असेल, तर ते पाचही बोटं सारखे नसतात. तसे काही पुरुष अपवाद असतात, सारखे सारखे नसतात. परंतु सगळ्याही महिला, मी तुम्हाला म्हणत नाही तुम्ही सगळे चांगले आहे, सगळ्या महिला हे सारखेच असतील असं नाही. काहींची काही महिलांची आपल्या पतीमागेही बडबड सुरू असते, तुम्ही त्याला किरकिर म्हणा, बडबड म्हणा, काही म्हणा. म्हणजे म्हणायचं हे आहे की पती सकाळी कामाला गेला की संध्याकाळी घरी येतो, लेकरांनाही सांभाळतो, त्याचा घर खर्च असेल, किराणा असेल, जे काही असेल, म्हणजे कुटुंब चालवण्यासाठी जे महत्व आहे ते पुरुष करतात. परंतु तरीही काही महिलांची अपवाद, हा तुम्ही नाही, काही महिलांची ही नवऱ्याच्या मागे बडबड असते. म्हणजे दोघांची साथ आहे, संसार हा दोघांचा असतो, पती आणि पत्नी दोन चाकं असतात, दोघांच्या सहाय्याने ती गाडी पुढे जात असते. पण इथं रमाईचं तसं होतं का? नवरा आहे पण परदेशी आहे, ती घरी एकटीच आहे. आणि असं नाही की दुसऱ्या तालुक्याला आहे, दुसऱ्या जिल्ह्याला आहे, दुसऱ्या राज्यामध्ये आहे. बाबासाहेब परदेशी होते, दुसऱ्या देशात होते, जिथं कनेक्शन काहीच नव्हतं, कॉलसुद्धा नाही आणि व्हॉट्सअप कॉलसुद्धा नाही, म्हणजे बघता सुद्धा येत नव्हतं. म्हणजे किती परिस्थिती त्या रमाईचीही वाईट होती हे याच्यावरून समजून घ्या. आपला नवरा आठवड्यासाठी बाहेर गेला तर कसं होतं, होतं का? मग तिथं तर तीन तीन वर्ष आपले पती हे बाहेर राहत होते आणि परिस्थिती काही चांगली नव्हती, भौतिक सुखसुविधा नव्हत्या, चांगले कपडे लत्ते नव्हते, खायला घरात अन्नधान्य नसायचं. रमाई आजारी असायची, मुलांसाठी उपवास सुद्धा करायची. उपवास कशासाठी? ते एकंदरीत असं समजा की घरात धान्य नसायचं, आपल्या लेकरांसाठी धान्य राहावं यासाठी ती सुद्धा उपवास करत होती. जेणेकरून समजा एक भाकर टाकली तर त्यातील दोन तीन तुकडे खायचे आणि बाकीचं आपल्या मुलांना द्यायचं, अशी रमाईची परिस्थिती होती. त्याच्यानंतर परदेशामध्ये बाबासाहेब राहत होते. सुरुवातीला एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सोळा असं अमेरिकेला राहिले, त्याच्यानंतर इंग्लंडला गेले. म्हणजे जवळपास सात आठ वर्ष बाबासाहेब हे परदेशी होते आणि इकडे रमाई मात्र एकटी होती.
त्याच्यानंतर परदेशी म्हणजे रमाईची सामाजिक भूमिका काय होती, जसं बाबासाहेबांची विचारधारणा ही होती की मी समाजासाठी शिकावं, वैयक्तिक हितासाठी नाही, समाजासाठी शिकावं. हे जो दलित समाज आहे अस्पृश्यतेखाली वावरत आहे, त्यांना त्यांचे अधिकार मिळवून द्यायचे, जेणेकरून ही जातपात मी नष्ट करेल, देशामध्ये समानता प्रस्थापित करेल, याच्यासाठी बाबासाहेब परदेशी शिकाय शिकायला गेले होते. आणि रमाईची भूमिका ही होती, सामाजिक भूमिका ही होती, सामाजिक जबाबदारी ही होती की तिनेही आपल्या पतीला साथ दिली. एखादी बाई असती तर म्हटली असती तुम्ही बी ए झालेले आहे, इथं मुंबईला आपण वास्तव्यास आहे, तिथं तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल, काय गरज आहे तिकडे समा परदेशात शिकायला जाण्याची, समाजाचा विचार करण्याची नाही. परंतु रमाईने तिथं सामाजिक जबाबदारी पार पाडली. एखादी बाई असती तर म्हटली असती नवरा नवऱ्याला जाऊ द्यायचं नाही, इथंच ठेवायचं, इथं चांगल्या पगाराची नोकरी लागेल, आपलं लेकरं आहे, आपलं कुटुंब आहे, एवढंच बघायचं. पण रमाईनं तसं केलं नाही. तिच्यापुढे दोन ऑप्शन होते. एक ऑप्शन की नवऱ्याला जाऊ द्यायचं नाही, म्हणजे सुखी संसार राहील, तिला बाहेर काम करण्याची गरज पडणार नाही, फक्त घरातली कामं करायची. आणि दुसरं ऑप्शन हे होतं तर जाऊ दिलं तर हा समाज सुधारेल, या समाजाला त्यांचे हक्क मिळतील, म्हणजे हा जो मरणासन्न अवस्थेत हा समाज इथं दबलेला आहे त्याला जीवदान मिळेल. बघा, बाबासाहेब जेव्हा परदेशी होती सात आठ वर्षामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये जसं ॲडव्होकेट मॅडम यांनी सांगितलं, त्यांचं कुटुंबही फार मोठं होतं. एकोणीसशे तेरामध्ये रामजी सुभेदार यांचं निधन झालं, घरातील करता माणूस तो निघून गेला, बाबासाहेब तर परदेशी, म्हणजे आणखी सगळी जबाबदारी कोणावर आली? रमाईवर. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा रमेश याचं निधन झालं, त्याच्यानंतर त्यांची मुलगी इंदू हिचंही निधन झालं, त्याच्यानंतर बाबासाहेबांचे भाऊ आनंदराव यांचंही निधन झालं, आनंदरावाचा मुलगा गंगाधर त्याचंही निधन झालं, रमाबाईचा मुलगा गंगाधर त्याचंही निधन झालं, त्याच्यानंतर राजरत्न याचंही निधन झालं. आता माही प्रत्येक आईची अवहेलना काय असते की आपल्या समोर आपलं मुलगा मरते, त्याला जेवणासाठी अन्न नाही, बिमार आहे, आजारी आहे, त्याला उपचारासाठी पैसे नाही, फार अवहेलना आहे. कमाल आहे त्या माऊलीची की तिने कसं हँडल केलं असेल. आपला नवरा मेलेला नाही आहे, जिवंत आहे, पण परदेशीच आहे. गाडेकर मॅडमनं सांगितले की बाबासाहेब काही कमवायला गेले नव्हते, असं नाही की बाबा पाच सहा वर्ष आहेत कमवायला गेले आणि लाखो रुपये कमवून येतील मग बिंदास आपण राणीसारखं राहायचं, तसं नव्हतं. हे बोलताना मन भरून येते, फारच बेकार कंडिशन होती रमाईची. म्हणजे एक मुलगा मेला तर ते माई आयुष्यभर रडत राहते, दररोज रडत राहते की माझा पोटचा घोडा गेला, माझा पोटचा घोडा गेला. पण त्या रमाईची दर एक दर प्रत्येक वर्षी दर दोन वर्षांनी एक एक लेकरू मरत राहिलं, एक एक घरातला मेंबर मरत राहिला, अशी ती अवहेलना होती, बेकार कंडिशन होती. तर आपण म्हणतो बाबासाहेब तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत, पण नाही, आपण हे म्हटलं पाहिजे की रमाई होते म्हणून भीमराव डॉक्टर होऊ शकले, रमाई होत्या म्हणून भीमराव बाबासाहेब होऊ शकले, प्रत्येकाचे बाप होऊ शकले. तर ही ही संघर्ष योद्धा होती, त्यागाची मूर्ती होती माता रमाई.
आपण म्हणतो तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे, रमाईची नाही का? रमाई अडवणी होती, परंतु तिच्या संघर्षाची शाई ही बाबासाहेबाच्या पेनामध्ये भरलेली होती आणि त्यामुळे बाबासाहेब या त्या भाकरीवर सही करू शकले. ती भाकर रमाईलाही भेटली असती हो, जर रमाईनं बाबासाहेबाला जाऊ दिलं नसतं ना परदेशात, तर ती रमाईला भाकर भेटली असती, प्रत्येक पोराला भाकर भेटली असती. परंतु तिनं तिचा विचार केला नाही, समाजाचा विचार केला, देशहिताचा विचार केला. <clears throat> त्याच्यानंतर दुसरी गोष्ट हे, आपण म्हणजे त्याच पेनाच्या सहाय्याने बाबासाहेबांनी अनेक पुस्तकं लिहिली, अनेक ग्रंथ लिहिली, राज्यघटना लिहिली, दलितांना त्यांचे हक्क मिळवून दिले, हिंदू कोड लिहिलं, महिलांना त्यांचे हक्क मिळवून दिले. बुद्ध आणि धम्म हा शेवटच्या श्वासाला बाबासाहेब ग्रंथ लिहित होते. तर त्या शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेबांचा तो पेन चालत राहिला. बाबासाहेबांचं हत्यार म्हणजे त्यांची तलवार, म्हणजे त्यांचा पेन, आणि त्या पेनामध्ये शाई कोणाची होती तर रमाईच्या संघर्षाची होती. ही अशी संघर्ष होता आपली रमाई होते. अशा या जसं आपण महामानव म्हणतो तर ह्या खऱ्या महामानव आहेत माता रमाई, की ज्या महामानवाला आपल्या पतीला घडवलं. <clears throat> Babasaheb पडद्यावरचे हिरो होते, परंतु रमाई ह्या पडद्यामागच्या आताच्या मुलांमध्ये आपण सुपरमॅन म्हणतो तशा सुपर हिरो आपल्या रमाई होत्या. आणि अशा या रमाईला अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.